आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीनं कैरीचं पन्हं बनवूया. मी मिक्सरचा वापर बिलकुल केलेला नाही आणि कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. हे बघा, या दोन कैऱ्या घेतल्यात, कडक कैऱ्या आहेत चांगल्या. या कैऱ्या आहेत ना, या मी कुकरच्या डब्यात वाफवून घेते. हे बघा, वाफवून घेतलं. हां, आता हे काय करते, साल काढते याचं वरचं. हे बघा, हे देठ आहे ना, हा काढून टाकायचा आपण. हा बघा, तो घ्यायचा नाही. कैरीचा देठ काढून घेते आणि कैरीचं साल पूर्ण काढून टाकते सगळं. आणि चमच्याने ना तर सुरीने हा गर सगळा काढते. हे बघा, हा बघा, कैरी चांगली आपली शिजलेली आहे. हा बघा, हा आपला गर काढलेला आहे. हे बघा, पूर्ण काढून झाला आहे. आता असाच दुसऱ्या कैरीचा पण गर मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, दोन्ही कैऱ्यांचं गर झालं काढून, एक वाटी गर झाला आहे हा. आता एक वाटी आपण खिसलेला गूळ घालायचा त्याच्यात. खिसून का घालायचा म्हणजे लवकर विरघळेल ना. आणि जसं कैरी असेल, आंबट असेल तर जास्त घालायचं, थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं. प्रत्येकाची आवड असते, आंबट जास्त पाहिजे किंवा गोड पाहिजे, तसं करायचं आपण. आणि हे सगळं मिक्स करायचं आणि एक 15 मिनटं झाकून ठेवायचं. का म्हणजे गूळ विरघळेल. मिक्सरला लावत नाही, मिक्सरला लावलं की चव जरा बदलते, म्हणून मी मिक्सरला लावणार नाही. हे असं करून ठेवते. उन्हातून माणूस आलं, एक ग्लास प्यायला दिलं सरबत पन्हं म्हणून, तरी माणसाला शांत वाटतं जीवाला. हे बघा, मी आता झाकून ठेवते हां 15 मिनटं. आता 15 मिनटं झाली तर पाहूया बघू. हां, आता हे बघा, गुळाचं पाणी सुटले, गूळ पूर्ण विरघळला आहे. हे बघा, छान विरघळला आहे ना. हे बघा, चांगला विरघळला गूळ. आता काय करते, चाळण घेतली. हां, खाली एक भांडं ठेवले आणि चाळणीच्या वर हा गर ओतूया चाळणी सगळा, आणि चमच्याच्या मदतीने हा सगळा गर आपण गाळून घेऊया. हे बघा, गर आपण गाळून घेतोय, कारण का माहिती आहे, त्याच्यात एखादी गुळामध्ये काडी वगैरे असते ना, मग ती राहील तशीच म्हणून. आणि मग गाळल्यानंतर तुम्हाला दाखवते. हां, बघा, असं चमच्याने करायचं. काय नाही हो, अगदी पटकन होतं हे पन्हं. अशा पद्धतीने फ्रीजमध्ये बनवून ठेवलं हे पन्हं ना एकदा, की आपल्याला कधीही वापरता येतं. पूर्ण हा गर मी गाळून घेतलेला आहे. आता मस्तपैकी आपलं कैरीचं पन्हं तयार झालं आहे. कलर तर किती छान आला आहे बघा. आणि विलायची पावडर टाकली आता त्याच्यात आणि पुन्हा सगळं मिक्स करून घेते एकत्र. विलायची पावडर टाकली ना की पन्हं प्यायला एकदम छान लागतं. व्यवस्थितशीर मिक्स झाले. आता कैरीच्या पन्ह्याचं आपण सरबत बनवूया. हां, आता मी ग्लास घेते, ग्लासात 2 चमचे हा गर टाकते. माठातलं थंड पाणी घालते याच्यात. हां, हे बघा एक ग्लासभर, आणि पुन्हा ढवळते, मिक्स करते सारखं. का आपलं पन्हं पियाला तयार एकदम छानपैकी. हे बघा, उन्हातून आलं एक ग्लास प्यालं का शांत जीवाला वाटणार आणि शरीराला पण शांत आणि त्रास नाही. उकडलेली कैरी आहे ती, त्याच्यामुळे बाधत नाही, काही नाही. बघा रंग पण किती छान आलेला आहे बघा. असंच तुम्ही कैरीचं पन्हं बनवून ठेवा आणि पाहिजे तेव्हा प्या. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर आईच्या रेसिपीला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया.